आज आपण दीड वर्षाच्या मुलीसाठी वन पीस गाऊन शिवणार आहोत. तर पाहू शकता आपला कपडा आहे पंच्याहत्तर सेंटीमीटर आहे आणि हा कपडा साडी पन्ना आहे. तर आपण याचा वन पीस शिवणार आहोत आणि आपले माप आहेत पूर्ण शोल्डरपासून बॉटमपर्यंत उंची आहे चोवीस इंच आणि आपण दोन इंच एक्स्ट्रा ठेवणार आहोत. दोन्ही मार्जिनमध्ये दोन इंच एक्स्ट्रा ठेवणार आहोत. चला तर तर पाहूया. आता वरच्या आपण बॉडीसाठी माप ठेवणार आहोत मार्जिनसहित दहा इंच. तर आपलं चोवीस आणि दोन म्हणजे सव्वीस, बाकीचं आपण उंचीमध्ये ठेवणार आहोत. तर सोळा इंच आपण उंची ठेवणार आहोत, कमरेपासून बॉटमपर्यंत सोळा इंच ठेवणार आहोत. पाहू शकता तुम्ही, असं हे माप आहे आपलं. बॉटम आपण सोळा इंचाचा ठेवणार आहोत आणि बॉडी ठेवणार आहोत दहा इंचाची आणि बॉडी माप आहे अठरा, त्यामध्ये आपण अठरा अधिक तीन मी मिक्स करायचे म्हणजेच एकवीस, एकवीसच्या फोर्थ भाग करायचा म्हणजे सव्वा पाच इंच आपण छाती ठेवणार आहोत तयार. आता हे आपण अम्ब्रेला कट हे खालची आपण बॉटमपर्यंत आपण कट करून घेतलेला आहे. उंची आहे आपले सोळा इंच आपण ठेवलेली आहे तयार उंची मार्जिनसहित. अतिशय स्टेप बाय स्टेप अशी समजून म्हणून तुम्हाला माहिती सांगणार आहे. दीड वर्षाच्या मुलीसाठी हे माप आहे. आता आपण कमरेचं माप घेणार आहोत. कमरेचं माप आहे आपण थोडंसं म्हणजे कमी कापायचं आहे, कारण आपल्याला बॉडीच्या मापावरूनच आपण ते काट कट करणार आहोत. तर पाच इंच ठेवून आपण हे कट करून घेणार आहोत. कंबर छातीचा चौथा भाग कमरेला ठेवून द्यायचा आहे पाच इंच. असे आपण कंबर कट करणार आहोत, पाहू शकता तुम्ही. आणि नंतर आपल्याला जेवढं कमी पडेल ते आपण नंतर कट करून घेणार आहोत. आपण थोडंसं कमीच कट केलेलं आहे, कारण आपण बॉडीवरूनच ते खालचा घेर कापणार आहोत. पाहू शकता किती सुंदर झाला आपला घेर. आता आपण काढणार आहोत बॉडी.
आपण हे चार पदरी दुमडून घेतलेलं आहे. व्यवस्थित क्रॉस वगैरे कपडा कट करून टाकायचा, सरळमध्ये कट करायचं आहे आपल्याला. आणि आपण उंची ठेवणार आहोत दहा इंच तयार. सरळ करून घ्यायचा आहे कपडा. उंची आपली दहा इंच ठेवलेली आहे मार्जिनसहित. आणि आपण छाती ठेवणार आहोत थोडंसं एक्स्ट्रा साडेपाच इंच तयार ठेवणार आहोत आणि एक इंच एक्स्ट्रा ठेवणार आहोत. असे हे आपले मेजरमेंट आहेत. आपण चार इंच गळा आणि शोल्डर ठेवलेला आहे, मोंढा चार इंच ठेवलेला आहे, कारण छोट्या लेकरांचा आहे त्याच्यामुळं आपण मोंढा थोडासा एक्स्ट्राच ठेवलेला आहे, कारण काढ घाल करताना त्रास होऊ नये यासाठीच आपण थोडंसं मोंढा वगैरे ठेवलेला आहे. टोचू वगैरे नाही याच्यासाठी आपण मोंढा हा एक्स्ट्रा ठेवलेला आहे थोडासा. अशी ही कटिंग आहे आपली. मागचा पुढचा भाग आपण कट करून घेतलेला आहे एक साथ. आता गळा आपण ठेवणार आहोत क्रॉसमध्ये चार इंच ठेवणार आहोत, गळा ठेवणार आहोत दोन इंच आणि हा आहे चार इंच गळा ठेवणार आहोत क्रॉसमध्ये. मागचा गळा ठेवणार आहोत तीन इंच. असे हे बॉडीचे आपले माप आहेत. व्यवस्थित गोलाकार करून घ्यायचा आपण तो. असे आपले बॉडीचे माप आता म्हणजे कट करून झालेला आहे बॉडीचा पार्ट. आता आपण अस्तर ठेवून कट करणार आहोत. आता उरलेल्या कपड्याचा आपण बेल्ट करून घेणार आहोत, कारण बेल्ट काढून घ्यायचा आणि आपल्याला बोसाठी आपण कपडा काढून ठेवणार आहोत थोडासा. आपण असे क्रॉस कट करून बो बेल्ट काढून घेणार आहोत. हे दोन बेल्ट आपण कट केलेले आहेत. हे आहे अस्तर ऐंशी सेंटीमीटर अम्ब्रेला कट करून घेतलेला आहे आपण आणि हे ठेवून कट करायचे आपल्याला. आणि जो जॉईंट येणार आहे तो आपण देणार आहोत नंतर.
तेवढा जॉईंट येतोय तो आपण देणार आहोत. नंतर कमरेचं माप कट करून घेतलेलं आहे. आपण आता बॉडी कट करून घेणार आहोत. डबल अशी करून बॉडी कट करायची. तर आपण चला म मशीनवर आता शिवायला घेणार आहोत. सर्वप्रथम आपण बॉडी अस्तर जोडून घेणार आहोत. अतिशय स्टेप बाय स्टेप असे हे आपण सांगणार आहोत आणि समजेल असेच माप आहेत, कारण हे अंगावर माप घेतलेले आहे. अंगावर माप घेऊन हे अठरा टोटल अठरा आलेला आहे. आपण त्यामध्ये तीन इंच ॲड केलेला आहे, म्हणजेच एकवीस सव्वा सव्वा पाच आलेले आहे. पण आपण थोडंसं आपण लूज ठेवलेली आहे, म्हणजे साडेपाच ठेवून आपण फिक्स केलेलं आहे आपली छाती. आपण गळा पलटून घेऊन हे वरून दाब टीप देत आहोत. हे अस्तर सगळं असं जोडून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा आहे. परत आपण दुसरा पार्ट आपण जोडायला घेतलेला आहे. त्याच पद्धतीने आपण हे पण जोडून घेणार आहोत. हा आहे समोरचा भाग. गळा आपण व्ही कट ठेवलेला आहे. थोडे थोडे टीच कर कट करून आपण गळा पलटून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित पलटल्या जातो आणि वर अस्तर दिसणार नाही अशी आपण वरून दाब शिलाई देऊन घ्यायची, कारण आपली फिनिशिंगसुद्धा महत्त्वाची आहे.
पाहू शकता दोन्ही पार्ट आपले जोडून झालेले आहेत तयार. आता आपण शोल्डर जोडून घेणार आहोत आणि डोक्यातून जाणार नाही तर आपण पाठीमागे एक एक दोन इंचाचा आपण खड्डा करणार आहोत आणि तिथं हुकाची आपण पट्टी करून घेणार आहोत, कारण लहान मुलाला थोडंसं लूजच लागतं डोक्यात वगैरे घालायला, त्रास होणार नाही याची आपण काळजी घेतलेली आहे. छोटासा विकट देऊन आपण तिथे एक हुक लावणार आहोत किंवा टच बटन लावून टाकायचं, म्हणजे दिसणार नाही आणि टोचणार पण नाही. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. हा आपला क्लासचा आहे एकतीसावा दिवस, पूर्ण आपल्याला तीस दिवस झालेले आहे. आता आपण एकतीस दिवसामध्ये बेबी बेबी आता गाऊन तयार करत आहोत. प्रत्येक क्लासमध्ये मी वेगवेगळी माहिती दिलेली आहे आणि यामध्ये आपण छोट्या बेबीचं गाऊन बनवत आहोत. आता आपण याला जॉईन, आपल्याकडं एक्स्ट्रा थोडासा कपडा होता तो कपडा आपण इथे जॉईंटसाठी त्याचा उपयोग करणार आहोत. अतिशय महत्त्वाची ही बा टीचिंग आहे, कारण तुम्ही पाहू शकता प्रत्येकाच्या घरामध्ये छोटे लहान लेकरं असतात. कारण हे तुमच्याकडे जर ब्लाऊज पीस असतील तर त्या ब्लाऊज पीसमध्येच हा ड्रेस बनला जातो, कारण खूप छान छान ब्लाऊज असतात आपल्याकडं ब्लाऊज पीस, तर त्यामध्येच आपले हे ड्रेस बनतात. आणि दिसायला पण अतिशय छान असा आपला हा वन पीस गाऊन आपण छोट्या मुलीसाठी तयार करतो आहोत.
आणि सर्वांना समजेल अशीच ही माहिती आहे. आता आपल्या घेरसाठी आपण ना ह्याची अस्तरची आपण एक पट्टी दोन पट्ट्या काढणार आहोत व्यवस्थित एकसारख्या आणि त्या खालून बॉटमला लावून घेणार आहोत, म्हणजे घेर अगदी छान फुलून दिसतो. अशा सगळ्या टिपा आपण सगळ्या पट्ट्या जोडून घ्यायच्या, एक्स्ट्राचं बाकीचं कट करून टाकायचं आणि हे दुमडून घेणार आहोत पट्टी. खालच्या बॉटमला लावून घेणार आहोत, कारण आपल्याकडं कपडा थोडासा कमी आहे, त्याच्यामुळं आपण ही पट्टी लावून टाकतो आहेत एक्स्ट्राची. आता दुसऱ्याला पण आपण हे लावून घ्यायचं व्यवस्थित. फिनिशिंग मात्र द्यायलाच पाहिजे. वरून दाब टीप देऊन घ्यायची आहे.
आपण अगोदर खालच्या साईडला मारतोय म्हणजे वर घोळ येणार नाही, त्यासाठी खाली सर्वप्रथम खालून मारून घ्यायचं, नंतर वरच्या बाजूला लाव मारायची. अतिशय स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगत आहे मी, आणि तुम्ही जरी नवीन असाल तरी पण तुम्हाला ह्या गोष्टी समजतील, कारण खूप सोप्या सोप्या आहेत. आपण हे बो तयार करून घेतलेले आहेत, व्यवस्थित असे पलटून घेतलेले आहेत. आणि अस्तर आणि खालचा बॉटम आणि अस्तर बरोबर आपण टीच करून घेणार आहोत. आता वर वरची बॉडी आपण डबल फोल्ड करून त्यावर ठेवून घ्यायची आणि आपल्याला जेवढं खालचं कंबर पाहिजे यानुसार आपण कट करणार आहोत, कारण आपण अगोदर थोडंसं कमी कापलेलं आहे.
पाहू शकता या पद्धतीने आपण वरची जे कंबर आहे त्यानुसार आपण हे कट करून घेणार आहोत, कारण अगोदर आपण थोडंसं कमीच कापलेलं होतं, कारण हे जर जास्त झालं तर आपला जो घेर आहे तो कमी होतो. त्यासाठी वरच्या बॉडीनुसारच आपण घेरचं माप करून घ्यायचं, कमरेचं माप. म्हणजे अजिबात कमी जास्त होत नाही. या साईडला पण आपण तसंच करून घेणार आहोत. आता आपण बेल्ट लावून घ्यायचे. खाली अस्तरला आपण डबल फोल्ड करून घेत आहोत. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला छोट्या मुलाचं शिव मुलीचं शिवता आलं तर मोठ्याचं बरोबर येईल, कारण फक्त मापं एक्स्ट्रा कमी जास्त करावं लागतात. असा हा गाऊन आपला तयार झालेला आहे, अतिशय छान असा. पाहू शकता बो किती छान दिसत आहे. आता आपण करणार आहोत एक फूल, छानसं फूल करणार आहोत. लांब एक पट्टी घ्यायची. हे साडेतीन इंचाची रुंदी पट्टी आहे आणि बारा इंचाची ही लांबी आहे. तर याचं आपण छान असं फूल बनवून घेणार आहोत. याचं फ्रील बनवायचं अगोदर.
आता दोरीसाठी आपण हे दोरीचे कपड्याचे लटकन बनवत आहोत. पाहू शकता फूल अतिशय छान झालेलं आहे आपलं. त्याच्यावर एक देणार आहोत शो बटन, गोल्डन कलरचं शो बटन आहे, त्याच्यामुळं खूपच असं फिनिशिंग आलेलं आहे. खूप छान असा आपला हे बेबी वन पीस तयार झालेला आहे.